डाऊन ट्रॅकला जाणाऱ्या एक्सप्रेसला ट्रकने धडक दिली असून मेन लाईनवर ट्रक घुसलेला आहे. आपण पाहू शकतात, अत्यंत मोठी घटना घडलेली आहे.
अभी मेरा जो टावर एक किलोमीटर दूर है, वहाँ से सामान आ रहा है, ब्लॉक ले लिया है। या तो इसको सर अभी प्लानिंग ये किया है, क्रॉस ओवर का वायर निकाल के सर।
दोन तास झाली गाडी, दोन घंटा.
अरे आडल्या आधी थांबला ना तो. इमर्जन्सी मारले म्हणजे मारलेच ते ना.
मोटर टाकला आता खाली जाणार मग. खाली आपण खंदू.
डाऊन ट्रॅकला जात असलेली अमरावती एक्सप्रेस सुपरफास्ट एक्सप्रेसला धान्याने भरलेल्या ट्रकने धडक दिली. त्यातमध्ये ट्रक पूर्ण चेंदामेंदा झालेला आहे. आपण पाहू शकतो पुढून. राम राम राम. मोठी जीवितहानी टळलेली. ट्रक रेल्वे ट्रॅकचे फार मोठे नुकसान झालेले आहे.